सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत.
फुलली बाई झाडून काढते तावा गिवा देतो.
चला मग चहा पिऊन घेतो.
पाणी भरतो मी.
आज सकाळी लय गडबड आहे आमच्या मागं.
काय
दादाचा चहा झाला, आईचा चहा झाला आणि भाकर बांधून ठेवली आज सकाळी उठल्या उठल्या. आणि कांदे गिंदे काकडी सगळं काढून ठेवलं. आज जायचं आहे वावरात. माझा राहिला चहा घ्यायचा. सगळ्याचे नाश्ते झाले, चहा झाला. आता मी घेतो लवकर चहा आणि निघतो यायच्याच मागं. मी जिकडे जातील तिकडे यायचंही नाही बरं आणि मालही नाही बरं. चला मग पिऊन घेतो चहा. आता चहा चहा बी ठेवेला आहे आणि पोळी बी गरम करून ठेवायला आहे. आता फक्त चहा करून चहा गरम करून प्यायचंच काम आहे. गायगावचं तर
गायगावची बँक बशावर आली, तू म्हणता गायगावचं काय चालत नाही का?
गायगावचं तर मग शंभर रुपयातच निघते, टेन्शनचं काम नाही.
सांगा बा.
या चहा. चला झाली सगळी तयारी, घरातले कामं उरकले सगळे, कपडे लत्ते धुवून आज भांडे गिंडे घासून सगळी ओके तयारी व्हायला आहे.
कोण हा चप्पल द्या माली.
हे ताली चप्पल आहे का?
हा
मी कोणची घेऊ मग?
ती घ्या ना तुमची.
मी पा थैली आणि रुपाची तयारी झाली. चला बंधू गेले पुढे, नाही तर बंधू शादवतात मग.
हे घ्या आता जी मामाजी तटलं
पाहू आता काय आहे वावरात पराठीच्या. तर आज आहे कुलबसची सवारी, ऊन तपुरायला मस्त
सरकी.
चला घ्या आपलं सामान.
आणि बरं आम्ही मग दोघी जणी लावली इटली इटली लावली बा, तेवढीच तर लागली, एवढीच लावली का मग?
चला ना झाडाखाली, झाडाखाली उद्या एक जंगी. पोचलो वावरात. हे पा पराठी मस्त ताशी लागली, पण लय खाडे पडले कारण की वानेनं जास्त खाल्ली आमची पराठी. इकडल्या साईडनं ताशी लागेल दिसू राहिली, पण इकडल्या साईडनं चायात बंदी खाल्ली पराठी वानेनं. हे पा इकडे पराठी दिसत नाही, इकडे सगळी पराठी वानेनं खाल्ली. आणि आम्ही आलो आता आज पराठी लावायले, पराठीचं बी घेऊन. कम से कम दोन तीन पाकिटं तर लागतातच. हे पा पराठीचं बी आणलं. इतके वानू हात केलाय, वानून सारं
जेवण करा ना बाई वा, ना.
नुकसान केलं आमच्या वावरात. आमच्याच नाही, शेजारी पाजारी सगळेच तोडे लावायला येईल. सगळ्याच्या पराठ्या खाल्ल्या वानेनं. दाखवतो तुम्हाला वानू मी. हे पा वानू कसे खाऊ राहिले पराठीचे पानं. दोन पानावर पराठी आहे, एक पान तर वानून खाऊन घेतलं आणि दुसऱ्यावर मारा मारवायला टप्पा. पा पा हे वानू पराठीच्या झाडावरच आहेत नेमकं. एवढंसं झाड आणि कसं जगणार आहे या वानूच्यानं.
पराठे पराठाही सारा टोक्कर गेला आहे पा. काय होईन तर हो आता. लय मोठे मोठे वानू आहे.
अटी नाही निघली अजून.
हे पा केवढाले वानू आहेत ते. सारे फिरू राहिले इकडे तिकडे पराठ्या खायासाठी. जमिनीतून निघता बरोबर पराठी जमिनीतच खाऊ राहिले आणि काही जमिनीच्या बाहेर आले ते बी खाऊ राहिले.
आता का मग बारा वाजता जेवता डबल बिन एकच पोळी खाता तर काय मेळ करून सोडता बिचाऱ्या हो.
तू जेवशील तर.
तुम्हाला मला माहित आहे, तुम्हाला हिंड्याचं कारण असेल तुम्ही अर्धी पोळी चोकंड ते खासान नाही तर काय तर तुम्ही लावा नका लावा, मला काही घेणं नाही बाई.
या जेवण करायले. आता वाण्यानं पराठे खाल्ल्या, आलो सारखीचे पाकिट घेऊन लावायले. पहिले जेवण करून घेतो आणि मग दिवसभर पराठीच लावणं आहे आज. आज तर काही होत नाही, उद्या येणंच आहे याच्यातच. आज जेवायला आणलं वांगण डाळ, लोणचं, हिरव्या मिरचीचा ठेचा, काकडी आणि आंबा, भात. बंधूचं जेवण झालंय बी पटापट. आणि मले हाय रात्रीचं मटण आणि पोळी, कांदा, काकडी. जेवण झालं मस्त. आता हे पेरण्याचीच सारखी उरेल होती, उरली की तोडे लावायला कामात येते. रिकाम्या जागा भरा, खिशातच घेतो आता इले मी, वटी करायला पुरत नाही. रुपान बंधू लागले बी लावायले, मी मागच अजून मांग असली तरी त्याच्या बरोबर लावा लागते मला आज. सगळ्या दोन एकरात आम्हाला लावा लागते आज हे सरकी. हे पहा अशी लावतात सरकी. जती सरकी नाही निघली तर ती लावू राहिली रुपा. चालली पुढे पुढे खुरप्यानं उकरत, त्यात एक बी टाकली की चालली पुढे पुढे आणखी. आणि आमचे शेजारी राहू लावू राहिली सरकीच. हे पा पाण्याचे डबरं थांबले आमच्या शेजाऱ्याच्या वावरात, लावणं चालू आहे सरकी.
अहो सारखंच आहे ना मग लागवण ते आपली तरी बरी निघेल आहे ना मग.
मस्त पाणी येऊ राहिलं बारीक बारीक. मला उशीर झाला जरासा की यायले. आणि हे पा बंधूचा आणि रुपाचा देशी जुगाड. अंगावर अंगावर मेन कापड घेऊन मस्त जेवण करू राहिले. दाखवतो तुम्हाला पा.
हे आर्मीवाल्यासारखी हेच झाली तुमची छावणी.
हम्म, याची खोपडी मस्त होते पण वावरात होती खरं नाही. याची चार खुट्या रोवून याची खोपडी करा ना ती उभं राहिलं आपल्या निवेजक.
या दुपारचं जेवण करायला मस्त पाणी येऊ राहिलं बारीक बारीक. रुपान बंधू जेवण करू राहिले, तर आता मी जेवण करूनच घेतो, कारण पाण्यात तर सरकी लावता येत नाही, वलं होतो. आणि एवढा मोठा मेन कपड आणला आम्ही छावणी करायला आज.
हे घ्या जेवा.
एवढं मोठं बॅनर आणला आम्ही छावणी करायला आज, म्हणजे ओलं होणार नाही आम्ही, म्हणून झाडाखाली येऊन बसलो. तर मग जीव थकला, तर थोडं जेवणच करून घेतो आता. बंधूचं जेवण झालं, रुपा जेवण करू राहिली आणि आता मी बी जेवण करून घेतो. पाण्याचा टोप पहिला येऊन गेला, दुसरा येऊ राहिला, दुरूनच दिसते. जेवायला आहे मग आज आता दुपारचं चटणी, लोणचं आणि डाळ आणि डाळ आणि वांग, <clears throat> कांदा आणि पोळी आणि पोळी. आता तुम्ही म्हणसान की दोन टाइम तुम्ही वावरात जाऊन जेवणच तर करता, <clears throat> म्हणून आम्ही लोकांच्या जात नाही, कारण लोकांच्या गेलं की पोटात काही नाही, कामही काहीच नाही का परी, पण पोटातही काहीच नसते. म्हणून आम्ही घरच्याच वावरातलं करतो आणि घरीच बसून खातो. या मग जेवण करायला.
बायवर लावू ना.
हे एवढी सकाळपासून सरकी लावली आम्ही, एकर एकर भर लागली आणि एकर भर राहिली. हे दिसतेच तुम्हाला उखरेल आणि हे इकडली राहिली आता एकर भर. पाणी प्या बाई पहिले, मग पसारा आवरा आणि मग चला घरी. केस पाहणं आमचे इकून खोपा आणि इकून कसं काय झालं आज. हे पा एवढी सरकी लावली आम्ही, एकर दीड एकर. पाय पा कसे झाले मातीनं सगळे भरले. आता लय ताण लागली, जेवलो तरीपासून पाणी नाही पेलं दुपारचं. आता पाणी पितो बाई, निघतो घराच्या वाटीकड. हे रुपाय पिऊ राहिली पाणी. बंधूचं का आहे काय माहीत चालू. कुकडे गेलं, कुकडे हो? बंधू जाऊन बांधालेच पाहू राहिले, तिकडून बांध फुटला आणि सगळं आमचं वावर खरावून गेलं. सकाळून पासून बंधू तेच पाहू राहिले. सरकी लावायला मन नव्हतं बंधूचं, पण लयच खाडे दिसल्यावर लय वाणीनं खाल्ली सरकी म्हणून काहीतरी बंधून मन लावलं सरकी लावायले. तर चला मग पाणी पितो आता, निघतो घरी. बायासाठी चारा बी काढला बंधून. आम्ही सरकी लावायला एक तास सोडून गेले होते बंधू. दाखवतो तुम्हाला जाता जाता बायाले चारा काढला लय मोठा, कारण वावराच्या अर्ध्या मंदात घेतला जरासा ब्रेक, कारण की बैल पाणी पाजायचे आहे ती. चहा प्याले संध्याकाळचा. रुपाचा चालू आहे स्वयंपाक. वावरातून आल्याबरोबर रुपा बिळली स्वयंपाकाले, कारण की बंधूले जायचं आहे वावरात सोयाबीनवर राखण. दादा गेले चार वाजता, दादा घरी होते आज, आम्ही तर वावरात गेलतो. अन आईनं भाजी करून ठेवली फणसाची, दाखवतो तुम्हाला. हे पा आज आहे भाजीले फणस. आणि चहा शिजरायला मला काळा मस्त गवती चहा टाकून. हे बंधूची चालू आहे वावरात जायची तयारी, कॅन भरणं चालू आहे. आता नाही पाहिजे, ब्रश पाहिजे.
बरं तो घे ना तो उलटा तुलटा.
बस झालं.
बस झालं का?
भाकर झाली तयार. आणि पावसाळ्याचे कपडे धुवा लागतात तर लागतात, चपला धुवून काढा लागतात. लय पाणी असलं तर काही वाटत नाही, चपलाचा गारा तसाच पाण्यात चालला जाते. पण आता हे पाणी असं येऊ राहिलं, याच्यात जीव नाही पाण्यात, म्हणून चपला धुवून काढायला लागत.
दारी आहे तो तो
ते बी कपडे धुयाच्या ब्रशनं. एवढ्या गारा चिपकलोय पा. हे पा निघले बंधू वावरात राखणाले गेले.